नमस्कार मित्रांनो, ऊस गाळप हंगाम हा चालू होत आहे. या सुरू होणाऱ्या ऊस गाळप हंगामासाठी राज्यातील दोनशे चौदा साखर कारखान्यांनी गाळप परवान्याला अर्ज केले आहेत. आतापर्यंत एकाही कारखान्याला गाळप परवानगी दिली नसल्याचे सांगण्यात आले आहे. राज्यातील एकशे चौदा सहकारी व शंभर खाजगी साखर कारखान्यांनी गाळप परवान्यासाठी साखर आयुक्त कार्यालयाकडे अर्ज केलेले आहेत. एक नोव्हेंबरपासून राज्याचा साखर हंगाम सुरू होत असला तरी एकाही साखर कारखान्याला अद्यापपर्यंत परवाना दिला नसल्याचे सांगण्यात आले आहे. मागील वर्षी गाळप हंगाम घेतलेल्या पैकी बरेच कारखान्यांनी अर्ज केलेले नाहीत, तर काही कार नवीन कारखान्यांनी अर्ज केलेले आहेत. तरी सुद्धा ऊसतोड ही चालू झाली असून बऱ्याच कारखान्याच्या ऊसाच्या टोळ्या ह्या फडात गेलेल्या असून ऊसतोड चालू असून ऊसाचे ट्रॅक्टर भरून कारखान्यासमोर येऊन उभा आहेत. पण अद्यापपर्यंत बऱ्याच कारखान्याचे हे बॉयलरच पेटलेले नसल्यामुळे फक्त कारखान्याच्या दारातच ट्रॅक्टर जाऊन उभा राहिलेले आहेत. काही ठिकाणी तर चार चार पाच पाच दिवस झाले, पण अद्याप त्या शेतकऱ्यांच्या ऊसाचे वजनही नाही आणि त्यांना गेटच्या आतमध्येही ट्रॅक्टर घेतलेले नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे, कारण त्या ऊसाच्या वजनात घट येणार असून त्या शेतकऱ्याच्या एक खेप साखर कारखान्याच्या दारात तर एक खेप फडात तोडून पडलेली आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याचे दोन खेपाच्या वजनात घट येणार असून सध्या पाऊस राज्यभर हा पडत आहे. त्यामुळे आणखी किती दिवस गाळप हंगाम पुढे लांबेल हे आता सांगता येणार नाही, कारण पाऊस उघडल्याशिवाय साखर कारखाने हे चालू होतील अशी शक्यता कमीच आहे. कारण ऊस वाहतूकच करता येणार नसल्यामुळे ऊसाची तोड ही करण्यात अर्थ नाही. तरी शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेऊनच ऊस तोडणीस द्यावा आणि आपले नुकसान टाळावे, जेणेकरून ऊसाच्या वजनात घट येणार नाही आणि आर्थिक नुकसान होणार नाही. ऊस तोडणीसाठी राज्यभरातील दोनशे चौदा साखर कारखाने हे सज्ज झाले असून बरेच म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पाच कारखाने असे आहेत की जे विनापरवाना गाळप करत आहेत असं निदर्शनास आलेलं आहे. त्यावर कारवाई केली जाणार असून त्याबाबतची माहितीही मिळालेली आहे. यंदाच्या सततच्या पावसाने ऊसाचे पिकाचे उत्पादनही खूप मोठ्या प्रमाणात घटलेले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी घाई न करता पावसाचा अंदाज पाहूनच आपल्या ऊसाला तोड द्यावी आणि आपले आर्थिक नुकसान टाळावे असे आवाहन करण्यात येत आहे. कर्नाटक सीमेवरील कारखान्यांना पाच दिवस आधीच परवाना दिला असला तरी तेथेही सततचा पाऊस पडत असल्यामुळे तेथीलही कारखाने अद्यापपर्यंत चालू झालेले नाहीत आणि तेथीलही शेतकरीही अद्यापपर्यंत ऊस तोडीसाठी पाऊस उघडण्याची वाट पाहत आहेत. पाऊस लवकरच उघडेल आणि सर्व कारखाने पूर्ण क्षमतेने चालू होतील अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.